तर मित्रांनो, आज बुरकोडीचं मैदान पार पडतंय आणि आज खऱ्या अर्थानं पहिल्या गटात म्हणजे अशक्य हे घडलं, शक्य घडलंय. म्हणजे थोडक्यात सागर दादा काळभोर यांनी परत एकदा हाताला आपल्या दुखापत झाले असतानाही सुट्टी केली आणि गट पण त्या नंदीने सुट्टा काढलाय. सागर दादा, काय सांगाल, कसं आज नियोजन झालं? पहिल्याच गटाला तुम्ही आज सुट्टी केली आहे.
तो आपल्या मित्राचा बैल आहे, नाद ह्यो राखत असावा लागतो नाही का.
हां,
तो बैल मला एकट्याला म्हणजे चांगला उभा राहतो, तर तो खुश झाला आले आले मला बघितल्यावर.
बरोबर, नक्कीच. बरं बरं बरं. हां हां हां,
मला काय नको, तू फक्त उभा राहा बैलापाशी.
बरोबर. कारण मगाशी तुमच्या दोघांचं मी संभाषण ऐकलं की बैल तुम्ही नाही म्हणून असं मान वगैरेही करतोय, पण तुम्हाला म्हटलं बघितल्यानंतर आनंद झाला आणि गट पण काढला नंदीनं त्या.
हां हां, ते बोल. हां, गट काढला, गट काढला.
काय नाव होतं त्या नंदीचं?
भानू सिद्धेश्वरी करलेचा सुमित, सुमित देशमुख.
भानू. बरोबर. काय वाटतंय एकंदरीत हाताला फॅक्चर असताना उभं राहिला तिथं, बैलाला पण त्या बरं वाटलं असेल आपला सुट्टी मेकर आलाय, कसं वाटलं असं काय?
भारी वाटलं एकदम, बरं वाटलं असं.
भारी वाटलं ना? आणि इथं मैदानावर तुमची खूप चौकशी केली, म्हणजे प्रत्येकानं तुमचं काळजी वाटली प्रत्येकाला.
म्हणजे खूप झालं.
काय सांगाल, एवढं तुमचं मागं एवढं प्रेम आहे, थोडक्यात तुमचा विश्वास आहे सगळ्यांचा एकंदरीत.
आपण म्हणजे आपल्याला लागतात इमानदारी, आपण कधीच कोणाची नाता स्वार्थासाठी जोडलं नाही. काय असेल ते थोडे दिवस राहील, पण प्रामाणिक राहील.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
आजच्या दुनियेत लोकांनी आम्हाला म्हणजे हे केलंय, परक केलं, पण आजपर्यंत मी कधी कोणाला परक नाही केलं.
नाही, नक्कीच. कारण हे
फायदा जोपर्यंत आपला आहे तोपर्यंत माणसाने वापरला आपल्याला, पण असं आपल्या मनात कधीच कोणाबद्दल नाही विचार आलं. हे असे बाई आहे, ती असे बाईनं आपल्याला ना आजपर्यंत लय सल्ले दिले.
बरोबर सांगा.
आमचा सिकंदर पण भैयाच उभा राहतो एकदम भारी.
हम्म, हम्म. बरोबर, नक्कीच. खूप मोठं महत्त्वाचं बोलला तुम्ही की
तिथं मुंबईमध्ये कोण नव्हतं, पण भैया होतं. मला भैया सकाळीच बोललं की आपला भाग नाही, तू इथं काय पळू नको कुठल्या गाडीच्या मागं, हातपाय जपून.
बरं. हां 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 हां,
पण त्या दिवशी जे व्हायचं ते काय नशिबात होतं ते झालंच.
बरोबर. पण नाद हा रक्तात असतो तर खरोखर आहे, कारण की तुम्ही घरनं आला इथं आणि नंदीची सुट्टी पण केली, मग एकंदरीत थोडक्यात तुमचं आज समाधान झालं एक गोष्टीचं. अजून गाड्या सोडणार का काय?
नाही नाही, बस,
आज एवढीच फक्त. पण जे पण तुम्ही नशीब आजमावलं आज त्या नंदीला, भानूला, आणि त्यानं तुम्हाला नाराज केलं नाही.
नाराज नाही का.
गटाला गाडी लागली, पहिल्याच गटात सुंदर गाडी लागली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा सागर भाऊ तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.